अहो, पीए सोडा हो, कुठला मंत्री कोणाला भेटतोय, काय काम करतोय, कुठला जीए काढला जी आर काढला जातो, हे सुद्धा त्या ठिकाणी बघितलं जातं. हे परदेशी साहेबांच्या अंतर्गत जी कमिटी बनवलेली आहे, त्या कमिटीच्या समोर या राज्याच्या सर्व फाईल जातात आणि ती कमिटी कोणाला रिपोर्ट करते? तर मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करते. मग एखादा विषय एखाद्या मंत्र्याला जर अप्रूव्ह करायचा असेल, त्याच्यावर सही केलेली असेल, ती सही केली असली तरी जोपर्यंत ती कमिटी फायनल करत करत नाही, मुख्यमंत्री फायनल करत नाही, तोपर्यंत कुठंच काही होत नाही. त्यामुळे मंत्र्यांवरच लक्ष ठेवलेलं आहे. तर मंत्र्यांना सोडा, आता त्यांच्या पीएनवर सुद्धा लक्ष दिलं जातं, कोण कुठं काय आहे. त्यामुळे इथं सर्व्हेलन्स हा विषय कशामुळे आहे, तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला त्या ठिकाणी कमी करायचं, त्याची ताकद कुठेतरी कमी झाली पाहिजे, असा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. कारण मराठी विषयाच्या बाबतीत, हिंदी सक्ती कायद्याच्या बाबतीत सुद्धा जर आपण बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्राची अपेक्षा होती की एकनाथ शिंदे साहेब एकदम अग्रेसिव्ह, एकदम चांगली भूमिका, नाहीतर आक्रमक भूमिका ते त्या ठिकाणी घेतील. पण दुर्दैव असं की भाजपने त्यांना सुद्धा आक्रमक भूमिका घ्यायला नाही सांगितलं, असं कुठेतरी त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे भाजप दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांना कंट्रोल करतंय, त्यांच्या सर्व मंत्र्यांना कंट्रोल करतंय, त्यांच्या सगळ्या आमदारांना कंट्रोल करतंय आणि त्याच्याबरोबर आता पीएनना सुद्धा कंट्रोल करायला लागलेला आहे. म्हणजे भाजपचा खरा चेहरा हा आता कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. आणि कदाचित या दोन मोठ्या नेत्यांच्या मनामध्ये की आत्ताच असं असेल तर एकोणतीस लाख काय होईल, ही भूमिका असल्यामुळेच प्रत्येक मतदारसंघामध्ये जिथं बीजेपीचा आमदार आहे तिथं एकनाथ शिंदे साहेब स्वतःचा आमदार नाही तर आमदाराचा उमेदवार उभा करतायत. तसंच दादा सुद्धा ज्या मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांचा आहे, बीजेपीचा आहे, तिथला आपला एखादा उमेदवार तयार झाला पाहिजे एकोणतीसला. म्हणजे या तिघांमध्ये जुंपलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.